नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. Petronet LNG limited. Petronet LNG limited कंपनीने श्रीलंकेत LTN होल्डिंगसोबत 5 वर्षांचा सामंजस्य करार केलाय. मंगळवारी कंपनीचा शेअर 1 टक्क्यांनी वाढून 378 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Vodafone idea. Vodafone idea कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत सांगितले की जूनमध्ये 8.60 लाख ग्राहक वोडाफोन आयडियाने गमावलेत, तर जूनमध्ये भारती एअरटेलचे 12.52 लाख ग्राहक आहेत. जिओने जूनमध्ये 19.11 लाख ग्राहक जोडले. मंगळवारी वोडाफोन आयडियाचा शेअर थोड्याशा घसरणीसह 15.94 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. HG infra engineering share. HG infra engineering कंपनीला 781 कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. मंगळवारी HG इन्फ्राचा शेअर 0.16 टक्क्यांच्या घसरणीसह 1580 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Cyient limited. Cyient limited कंपनीच्या बोर्डाने त्यांची सबसिडरी कंपनी DLM मधील 14.5% स्टेक विकण्यास मान्यता दिली आहे. मंगळवारी सायंट लिमिटेडचा शेअर 6.25 टक्क्यांच्या वाढीसह 1934 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. तर सायंट DLM limited कंपनीचा शेअर मंगळवारी 0.42 टक्क्यांनी वाढून 788 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. GE T&D limited. GE T&D limited कंपनीचे प्रमोटर्स काही शेअर्स विकण्याची शक्यता आहे. कंपनीचे म्हणणे आहे की प्रमोटर होल्डिंग स्ट्रक्चर नियमांचे पालन करण्यासाठी काही शेअर्स विकण्याची शक्यता आहे. मंगळवारी GE T&D लिमिटेडचा शेअर 1 टक्क्यांनी वाढून 1807 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BEML. BEML कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीनुसार BEML आणि SMH rail यांच्यात करार झालाय. मंगळवारी BEMLचा शेअर 1.6 टक्क्यांनी घसरून 3777 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BGR energy system. Jharkhand ऊर्जा संचार निगम लिमिटेडने BGR energy सोबतचा करार रद्द केलाय. मंगळवारी BGR energy सिस्टीमचा शेअर 5 टक्क्यांच्या अप्पर सर्किटसह 46.27 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Sansera engineering limited. Sansera engineering limited. Sansera engineering लिमिटेडच्या बोर्डाने 1200 कोटी रुपये उभारण्यास मान्यता दिली आहे. सनसेरा इंजिनिअरिंग लिमिटेड MMRFIC टेक्नॉलॉजीमध्ये अतिरिक्त 20 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. मंगळवारी सनसेरा इंजिनिअरिंगचा शेअर 0.16 टक्क्यांच्या घसरणीसह 1490 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एक्साइड इंडस्ट्रीज. एक्साइड इंडस्ट्रीज कंपनीने त्यांची उपकंपनी एक्साइड एनर्जी सोल्युशन्समध्ये राईट्स इश्यूद्वारे आणखी 74.99 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे आणि एकूण गुंतवणूक 2652.24 कोटी रुपये झाली आहे.
मंगळवारी एक्साइड इंडस्ट्रीजचा शेअर किरकोळ वाढीसह 497 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. स्टार सिमेंट. स्टार सिमेंट कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत सांगितले की कंपनी सिमेंटची क्षमता 12 MPTA पर्यंत वाढवण्याची तयारी करत आहे. मंगळवारी स्टार सिमेंटचा शेअर 3 टक्क्यांनी वाढून 219 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. भारतात ऊर्जेची मागणी सतत वाढत आहे. असे असताना भारतामध्ये अनेक ऊर्जा प्रकल्प स्थापन केले जात आहेत की ज्यामुळे ऊर्जा उत्पादक कंपन्यांच्या व्यवसायांना चालना मिळत आहे आणि ह्याचा सकारात्मक परिणाम ऊर्जा उत्पादक कंपन्यांच्या शेअर्सवरही दिसून येत आहे. तर देशातील काही सर्वोत्तम ऊर्जा उत्पादक कंपन्यांची माहिती थोडक्यात घेऊयात. यामध्ये SRM Energy Limited, Tarini International Limited, Jaiprakash Power Ventures Limited, Indo Ind Energy Limited यांचा समावेश आहे. यांची आपण माहिती थोडक्यात घेऊयात. SRM Energy Limited. तर SRM Energy Limited ही थर्मल पॉवर प्रोजेक्ट उभारण्याचे काम करते. कंपनीचे मार्केट कॅप 16 कोटी रुपये इतके आहे. तर कंपनीची शेअर किंमत 17.6 रुपये आहे. शेअरचा 52 वीक हाय 39.5 रुपये इतका आहे, तर 52 वीक लो 4.50 रुपये इतका आहे. कंपनीच्या स्टॉकमध्ये गेल्या 5 वर्षात 413.99%, 3 वर्षात 291.78%, एका वर्षात 298.87%, तर एका महिन्यात 9.44% इतकी वाढ झाली आहे. दुसरी कंपनी आहे Tarini International Limited. Tarini International Limited ही ऊर्जा निर्मिती, पारेषण आणि वितरण आणि इतर अभियांत्रिकी खरेदी आणि बांधकाम कराराच्या व्यवसायात गुंतलेली कंपनी आहे. कंपनीचे मार्केट कॅप 53.59 कोटी रुपये इतके आहे. तर कंपनीच्या शेअरची किंमत 41.23 रुपये आहे. शेअरची 52 वीक हाय किंमत 56.33 रुपये आहे, तर 52 वीक लो किंमत 5.57 रुपये इतकी आहे. कंपनीच्या स्टॉकमध्ये गेल्या 5 वर्षात 224.65%, एका वर्षात 544.22%, तर 6 महिन्यात 136.55%, 3 महिन्यात 23.08%, एका महिन्यात 25.02% इतकी वाढ झाली आहे. तिसरी ऊर्जा निर्मिती company Jaiprakash Power Ventures Limited आहे. जयप्रकाश पॉवर व्हेंचर्स लिमिटेड ही हायड्रो आणि थर्मल पॉवर तसेच सिमेंट ग्राइंडिंग आणि कोळसा खाण उत्पादन करते. कंपनीचे मार्केट कॅप 12,103.21 कोटी रुपये इतके आहे. कंपनीच्या शेअरची किंमत 17.66 आहे, तर 52 वीक हाय 24 रुपये आणि 52 वीक लो 7.05 रुपये इतका आहे. कंपनीच्या स्टॉकमध्ये गेल्या 5 वर्षात 970.3%, 3 वर्षात 320.48% आणि एका वर्षात 135.47% इतकी वाढ झाली आहे. चौथी ऊर्जा निर्मिती कंपनी आहे Indo Ind Energy Limited. Indo Ind Energy Limited त्यांच्या विंड फार्मच्या साहाय्याने पवन ऊर्जा निर्मिती करते. इंडो इंड एनर्जी कंपनीचे मार्केट कॅप 290.66 कोटी रुपये इतके आहे. कंपनीच्या शेअरची किंमत 27.08 रुपये इतकी आहे. शेअरचा 52 वीक हाय 32.65 रुपये इतका आहे, तर 52 वीक लो 14.04 रुपये इतका आहे. कंपनीच्या स्टॉकमध्ये गेल्या 5 वर्षात 787.87%, 3 वर्षात 295.33%, तर एका वर्षात 99.12% आणि 3 महिन्यात 13.31% इतकी वाढ झाली आहे. अदानी ग्रुप. अदानी ग्रुपच्या कंपन्यांना पहिल्या तिमाहीत चांगला नफा झाला आहे.
प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी यांच्या नेतृत्वाखाली आणि स्थिर आणि मजबूत कोर इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्लॅटफॉर्ममुळे अदानी ग्रुपचा एबिटा हा सतत वाढता राहिलाय. एप्रिल जूनमध्ये अदानी एंटरप्राइजेसचा एबिटा 46% वाढून 4,487 कोटी रुपये झालाय आणि निव्वळ नफा दुपटीने वाढून 1,776 कोटी रुपये इतका झालाय. अदानी ग्रीन एनर्जीचा जून तिमाहीत एबिटा 30% वाढून 2,866 कोटी रुपये झालाय आणि निव्वळ नफा जवळपास दुप्पट होऊन 629 कोटी रुपये झालाय. तर जून तिमाहीत अदानी पॉवरचा नफा 54% वाढून 3,490 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर अदानी पोर्ट्स आणि सेजचा नफा 47% वाढून 3,107 कोटी रुपयांवर पोहोचलाय. अदानी ग्रुपची गॅस वितरण कंपनी अदानी टोटलचा नफा मात्र थोडा कमी झालाय. अदानी टोटल गॅस कंपनीने 172 कोटी रुपयांचा नफा नोंदवलाय.